कार्तिक महिना सुरू झाला की होते आपल्या वारकरी संप्रदायाच्या काकड्याला सुरुवात. आता खऱ्या अर्थाने काकडा म्हणजे नेमकं काय ही संकल्पना मी तुम्हाला अगोदर समजावून सांगतो. काकड आरती म्हणजे नेमकं काय? काकड आरती म्हणजे काय? जी कापडाची वात असते की नाही शुद्ध तुपात भिजवलेली, त्या काकड्याला आपण काकडा म्हणतो, त्या वातीला. आणि ती काकड आरती आपण या कार्तिक महिन्यामध्ये भगवंतापाशी एक महिनाभर करायची असते. आता काकड आरतीचे अभंग जे संतांनी लिहून ठेवलेले आहेत त्याची एक शुद्ध असणारी एक सिक्वेन्स असणारी याची ब बरोबर सूत्रबद्धता जर कोणी लावली असेल तर आपले बंकट स्वामी. बंकट स्वामींनी काकड्याला पारंपरिक चाली आणि सूत्रबद्धता दिली बघा. त्याच अनुषंगाने त्यांच्याच मागोवा घेत त्यांच्याच चाली म्हणत आपण आणखीन देखील गावखेड्यामध्ये काकडा सुरू आहे. आज कलियुगामध्ये पाहिलं तर शहरामध्ये तुम्ही पाहता किती माणूस जीवन माणसाचं अस्वस्थ होत चाललेलं आहे, परंतु खेड्याकडे तसं नाही. खेड्याकडे काय होतं, रोजच्या नियमावलीने पहाट झाली की असणाऱ्या कार्तिक महिन्यामध्ये काकड्याला सुरुवात होणार म्हणजे होणार. आणि मग त्या काकड्याच्या सुमधुर अभंगामध्ये संपूर्ण गाव जागे होतं, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो, माता भगिनी सडा समार्जन करतात, आरत्या असणाऱ्या ताट घेऊन प्रभुरामाच्या मंदिरामध्ये म्हणा, विठ्ठलाच्या मंदिरामध्ये म्हणा, जिथे ज्या ठिकाणी काकडा होत असेल त्या ठिकाणी ते हजर राहतात. असणाऱ्या ह्या सुंदर काकडेने गावाचे पहाट होते बघा. उठा अरुणोदय प्रकाश झाला, घंटा गजर गरजिनला, हरी चौघडा सुरू झाला, काकड आरती समयाचा, महाद्वारी वैष्णव जन.